करवीर तालुक्यातील खाटांगळे इथं जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजना राबवली आहे. मात्र या योजनेच्या कामात गुणवत्ता राखली गेलेली नाही. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे गावाला अशुद्ध पाणी पुरवठा होतोय. परिणामी गावात साथीचे आजार उद्भवत आहेत. अशुद्ध पाणी पुरवठ्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी सरपंच विश्वजित कांबळे यांना धारेवर धरलं, तसंच ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. हर घर नल से जल साठी केंद्र शासनानं जलजीवन मिशन योजना राबवली आहे. करवीर तालुक्यातील खाटांगळे गावासाठी सत्तर लाख पंच्याहत्तर हजार रुपये जलजीवन मिशन योजनेसाठी मंजूर झाले. पाणी वितरण वाहिनी निकृष्ट दर्जाची वापरली गेली आहे. वॉल जोडणीच्या कामात गुणवत्ता राखली गेली नाही. वॉल्व जमिनीखाली जोडल्यामुळे गटारीचं पाणी पाईपलाईनमध्ये मिसळत आहे. जमिनीत पाईप घालण्यासाठी काळा खडक असल्याचं दाखवून ब्लास्टिंगसाठी जादा बारा लाख रुपये खर्च दाखवलाय, पण कुठंही ब्लास्टिंग करावं लागलेलं नाही. तीन फुटाऐवजी दीड ते दोन फुटावरच पाईप जोडणी केली आहे. या गावासाठी दोन लाख लिटर पाणी लागतं, पण पाणी साठवणूक टाकीची क्षमता एक लाख ऐंशी हजार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पाण्याचा तुटवडा जाणवण्याची शक्यता नाकारता येत नाही. दूषित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, तर दुसऱ्या बाजूला ही योजना ताब्यात घेण्यासाठी ग्रामपंचायतीवर वरिष्ठ स्तरावरून दबाव टाकला जातोय. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्याचे पडसाद उमटून ग्रामस्थांनी सरपंचांना धारेवर धरलं. निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा आणि नागरिकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा अशा मागण्या केल्यात. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नितीन पाटील, राजाराम पाटील, अमर परीट, सागर खाडे, युवराज परीट, अशोक पाटील, चंद्रदीप मुगडे, रवींद्र पाटील, अक्षय पाटील, सदाशिव पाटील, उत्तम नाईक, विनायक पाटील, संताजी पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.